नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी.
2 दिवसात चालू आहे. 2 दिवसात नाही झालं तर सगळे आम्ही आपल्या इथे बसणार. रायगाव तालुक्यातील रायगाव शुगर रायगाव या कारखान्याने कराड तालुक्यातील शामगाव येथील शेतकऱ्यांचा ऊस गाळप केलेला आहे. जवळपास जानेवारीमध्ये हा ऊस गाळपाला आला, परंतु अद्यापही या कारखाना शेतकऱ्यांना FRPची पूर्ण रक्कम दिलेली नाही. 3000 रुपये दर जाहीर केलेला होता, त्यातील काही जणांना 1500 रुपये प्रति टन, काही जणांना 1000 रुपये अशाप्रमाणे पेमेंट केलेलं आहे. ऊस नियंत्रण कायद्याप्रमाणे खरं तर 14 दिवसात पूर्ण ऊस बिल देणं कारखानदारांना बंधनकारक आहे, परंतु अद्यापही गेले 8 महिने होऊन सुद्धा या कारखान्याने या शेतकऱ्यांना पैसे दिले नाही. म्हणून आज आम्ही इथं निवेदन द्यायला आलेलो आहे. जर येत्या 2 दिवसामध्ये या कारखान्याने या शेतकऱ्यांची बिलं दिली नाहीत तर या कारखान्यावर रयत क्रांती संघटनेच्या वतीनं मोठं आंदोलन उभं केलं जाईल. त्याचबरोबर आज साखर आयुक्तांशी ही बोलणं झालेलं आहे. साखर आयुक्तांनी आज माहिती घेऊन 2 दिवसात RRCची कारवाई करण्यासंदर्भात शब्द दिलेला आहे. आयुक्त साहेब त्यांच्या पद्धतीने कारवाई करतीलच, परंतु 2 दिवसामध्ये या कारखान्या प्रशासनानं या शेतकऱ्यांना जर बिल नाही दिलं तर मोठ्या प्रमाणात रयत क्रांती संघटना येथे आंदोलन करणार आहे.